मरणाचे कपडे पडलेत आज. रोज एक एक रोज एक एक टाकते धुवायला, नवीन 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 नवीन.
कोण नाही बरं का, आज गप्पा मारायचा चांगला चान्स भेटलाय आपल्याला. चला. आ, काय चाललंय वहिनी?
अगो बाय भाऊजी, तुम्ही कस काय इकडं? पडसान पडसान दमाने.
आलो काय नाही आपलं म्हणलं निवांत दिसताय तुम्ही. सकाळ सकाळ कसं चांगल्या माणसांची दोन शब्द बोलले ना दिवस चांगला जातो हो.
खरं काय एवढी चांगली काय मी?
आणि मग
बर.
बाकी काही म्हणा बरं का, पण गावात तुमचा नाद नाही करायचा.
हा हा ते तर
दिवस म्हणू नका काय म्हणू नका, सकाळ झाली ना झाली की सगळ्यांच्या आधी दोन्ही भांडी उरकून तयार तुम्ही.
मग धुणं भांडी करावी लागतात माहिती का, घरचे काम धंदे करून बसल्यावर मग माणूस निवांत राहतं दिवसभर.
वा वा वा, म्हणजे नाही का स्वयंपाक बिपाक तर तयार करून तुम्ही सकाळी तर दोन्ही भांड्याला येत असता ना इकडं.
तुम्हाला एवढं माहिती होय? खरंच आहे, सकाळ सकाळच मी स्वयंपाक करते आणि करावं लागत आहे. आमच्या घरातले सगळे माणसं कामाधंद्याला जातात म्हणल्यावर, तुमच्या घरातले कसं आहे, सगळे आहेत खाऊ बसलेले असतात एकाच घरात म्हणल्यावरती काय उशिरा बायकोने स्वयंपाक केला तरी जमतंय.
<laughs> काय आता प्रत्येकाच्या अंगात तुमच्यासारखे गुण नाही ना चांगले. तुम्ही म्हणजे काय साक्षात जेसीबीच, जेसीबी मशीन नसतंय का, सणासण सणासण काम करीत आहे.
हा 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 असं म्हणायचंय तुम्हाला. मला काय ते कळलंच नाही ना, मग पटकन असं बोलत जा की.
हा तसं मी बी कामाला डेंजर आहे बर का.
काय काम केलं तुम्ही आतापर्यंत? जसं माझं लग्न झालंय का तसं तर मी बघते बा तुम्ही घरातच बसून खाता म्हणून. म्हणजे काम करता होय तुम्ही?
अहो तुमचं लग्न आता आता झालंय, आधी काही मी लय काम केलेत माझं लग्न झाल्यानंतर.
हा
मग तुम्हाला जसं जेसीबी म्हणतात का, मला पॉकलँडच म्हणायची.
बाई, मग लयच कामाचे आहेत काय की तुम्ही, हाय?
पण बायको डंपरवाणी भेटली त्याच्यामुळे काय जमाना आता.
आयो, बायकोला असं म्हणत जाऊ नये. बायको आहे ना तुमची, ऐकलं बिकलं तर हानीन धरून तुम्हाला.
कसं आहे माहितीये का, कोणासमोर नाही बोलत मी, पण तुम्ही कसं आपला माणूस आहे ना.
हा होय हो, पण मी ते पाठीमाग ऐकलं होतं तुमच्या बायकोने म्हणून तुम्हाला लय हाणलं होतं घर लावून, खरं आहे काय?
<laughs>
अहो अख्ख्या गावात बोबाटा झाला असा, ठो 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 माणसं बोंबलत होते, म्हणले त्या गणप्याला लय हाणलं, गणप्याला लय हाणलं. मी तर लय हसले होते बाई.
अहो अहो तसं नाही, लोक काय चांगल्या माणसाची बदनामी करायला टपेलच असतात.
मग हो, चांगला माणूस माकड म्हणतो माझाच लाल, तसं आहे तुमची तारा.
हा अहो काय हा <laughs> अहो लोकांचं काय, लोक चांगल्या माणसाची बदनामीच करतात.
हा काय नाही. हो तेवढं खरं आहे बघा.
हा आता माझ्यासारखा एवढा चांगला माणूस रस्त्याने चाललो तर आधी चार पुरी वळून बघायच्या माझ्याकडे, मग लोकांना असं होतच त्रास थोडाफार नाही का.
हम्म
तसं आहे ना, मला आहे ना तुमच्यासारखी चार पाच स्थळ आलती बर का,
खरं काय आले?
हा, पण मीच नाही म्हणलो होतो तेव्हा. पण मला काय माहिती म्हणजे नाही का पुढे जाऊन आता म्हणजे परत तुमच्यासारखीच एखादी मुलगी आमच्या गावात येईन. <laughs> हा, बाकी काही म्हणा बरं का, पण मला असं कधी कधी लय वेळा वाटतं मला तुमच्यासारखीच बायको भेटायला पाहिजे होती.
हा काय हो
म्हणजे कष्टाळू कष्टाळू काम बिम करणारी.
माझ्यासारखी आणि बायको तुम्हाला
हा हा
वाट बघा
हा
हाय ती सांभाळा नीट.
तसं तुम्हाला राग आला का?
मगायला रागीन तुम्ही मला काय म्हणले का?
हा
मला काय म्हणले मग बघितलं असतं.
नाही, पण चांगल्या गोष्टीचं कौतुक केलं पाहिजे माणसानी.
हा खरंय तुमचं.
हा
बरं झालं असेल तर जावा म्हणलं मग आता.
हा
झालं असेल तर जावा, काम धंदे असते ना तुम्हाला. तुम्ही तर म्हणलेले काम धंद्याची माणसं आहेत आम्ही म्हणून.
काम धंदे आहे बरं का, पण कसं आपल्या माणसासाठी वेळ काढला पाहिजे ना, त्याच्यामुळे म्हणलं तुमच्यासाठी थोडाफार वेळ काढावा.
हम्म
कसं आहे तुम्हाला बघितलं का ना की मला कामधंदे सुचत नाही काय. एक सांगू का तुम्हाला, मला आहे ना कधी कधी असं वाटतं
काय हो काय वाटतं?
की तुमच्यासारखीच बायको मला भेटायला पाहिजे. आ तुम्हाला बघितलं ना म्हणजे काय सांगायचंय, खरं तुम्ही मला आहे ना म्हणजे हिरोईनच वाटता एखाद्या पिक्चरची, आणि मी हिरो वाटतो.
बरं झालं का?
हा
तेवढ्यावर टपलेला असतो काय दुसऱ्यांच्या बायकांवर नजर ठेवायला? हा मगापासून माणूस ऐकून घेतोय ऐकून घेतोय, तू तो काही बोलायला लागला तोंडाला येईन ते. होय तुम्ही तुम्हाला कळत नाही का दुसऱ्यांच्या बायकांना कसं बोलायचं ती? माणूस थोडं गोड बोललं की लगेच आहे.
थोडंफार आता
नाही नाही मला तुमची चाल माहिती होती सगळी, मी इथं बसूनच द्यायला नव्हतं पाहिजे. हा पण माझं चुकलं, तुम्हाला मी बोलत बसले ते इथं. हा तुम्ही तर हा हात बोट दिला की हातच धराय निघाता.
आता हात कुठं धरलाय, काही कसं खोटा आरोप करता?
हा उठा इथलं पहिले. हा
हा म्हणजे तुम्हालाच वाटतंय हात धरावा मी तुमचा, नाही का?
चपलाने थोबड फोडीन, हात धरा वाटतो म्हणलं. अरे तुझ्या तोंडाक बघितल्या बरं तरी वाटन का तू माझा हात धरा म्हणून? अरे माझा नवरा असला सोन्यासारखा आहे आणि तुला काय करायचंय?
अहो तसं नाही वहिनी बरं का, थोडा गैरसमज झाला तुमचा.
काय नाही गैरसमज झाला, उठीतला पहिला आणि परत माझ्या नजरे पुढे बी येत जाऊ नको. आला इथं मोठा लय शहाणा म्हण तुझ्यासारखी बायको मला पाहिजे. उठतो पळतो का नाही तू इथला? नाही तर तुला बघनच बघ बरोबर.
जा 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 चिडू नका तुम्ही.
निघ. चिडू नका चिडू नका. आला इथं डोमकावळा माझ्यापाशी शायनिंग करायला. भल्या भले नावावर नादी लागत नाहीत म्हणाव माझ्या.